आणि आता या घडीची अत्यंत मोठी बातमी आहे. विशाळगडावरच्या कारवाईला हायकोर्टाकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. भर पावसामध्ये विशाळगडावरती बांधकामावरती हातोडा का चालवला असा सवालही हायकोर्टानं राज्य सरकारला विचारलेला आहे. विशाळगड प्रकरणातल्या याचिकेवरती हायकोर्टानं काही गंभीर सवाल सुद्धा विचारलेले आहेत. आपल्यासोबत कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब सुद्धा आहेत. हसन मुश्रीफजी, एक मोठी स्थगिती या ठिकाणी हायकोर्टानं विशाळगडावरच्या या कारवाईला दिलेली आहे. आपली प्रतिक्रिया सरकार म्हणून?
नाही, प्रशासनाचं मत तेच होतं, परंतु ज्याला कधी स्थगिती नाही तिथं अतिक्रमण काढा असा फार मोठा प्रेशर आल्यामुळं शेवटी प्रशासनाने काढण्याचा निर्णय घेतला. त्याला आता स्थगिती दिली आणि पावसाळ्यानंतर ती कारवाई सुरू होईल. मग नाही, एखादी परिस्थिती अशी तयार झाली होती, कायदा सुव्यवस्था अडचण झालेली होती, त्यामुळे शासनाने निर्णय घेतला किंवा ज्याला स्थगिती नाही उच्च न्यायालयाची ती आपण तेवढे अतिक्रमण काढूया. परंतु पावसाळ्यामध्ये काढून आता उच्च न्यायालयाने सांगितलं असेल तर त्याप्रमाणे प्रशासन निर्णय घेईल.